नवी मुंबई येथील APMC कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चीनची द्राक्ष विक्रीला उपलब्ध झालेत. चीनमधून आलेल्या द्राक्षांना मोठी मागणी वाढली आहे. 200 ते 300 रुपये किलोने दराने हे द्राक्ष एपीएमसीत विक्री होत आहेत. तर राज्यात पावसामुळे यंदा तब्बल 70% द्राक्षाचे उत्पादन घटले. यामुळे परदेशातील द्राक्षाला मागणी वाढती आहे. सध्या चीनमधून दररोज द्राक्षांच्या 2000 पेट्यांची आवक मुंबई एपीएमसीत होत आहे. तसेच चीनमधील द्राक्षांना चांगला भाव मिळतोय. या 5 किलोच्या द्राक्ष पेट्यांना 1500 ते 1600 रुपये दर मिळतोय. म्हणजे जवळपास 250 ते 300 रुपये किलो असा भाव मुंबईच्या वाशी मार्केटमध्ये मिळत आहे. त्यामध्ये Muscat, sapphire, red globe, crimson जातीच्या द्राक्षांचा समावेश आहे. तर जानेवारी अखेर महाराष्ट्रातील आणि जून जुलै महिन्यात कॅलिफोर्निया आणि दक्षिण आफ्रिकेतील द्राक्षांची आवक होणार असल्याची माहिती घाऊक फळ व्यापारी पानसरे यांनी दिली.
आता सध्या आपल्याकडे तीन व्हरायटीज अवेलेबल आहेत, क्रिम्झन, रेड ग्लोब आणि मस्कट. क्रिम्झनचे रेट्स चालू आहेत 1500 ते 1700 रुपये आणि ते असतात 5.5 किलोचा बॉक्स असतो. रेड ग्लोबचा चालू आहेत 1100 ते 1300 रुपये, ते असतात 6 किलो माल. आणि मस्कटचा चालू आहे 1000 ते 1200 रुपये, 5 किलो माल.
कधीपासून हे दाखल झाले?
चायनाचे ग्रेप साधारण 5 ते 6 महिने झालेत बाजारात येत आहेत आणि 15 ते 20 दिवसात हा सीझन संपेल आणि इंडियन ग्रेप्सचा सीझन चालू होईल.
कशा प्रकारची मागणी राहिलेली आता?
डिमांड ह्याची चायनाची डिमांड असतेच, तिन्ही ग्रेप्सला चांगला डिमांड असतो आणि जसं आता चायनाचा सीझन संपेल, इंडियन ग्रेप्सचा डिमांड येईल.
इंडियन आणि ग्रेप्स आणि चायनामध्ये काय फरक आहे?
फरक जास्त नाही आहे, टेस्ट सेम असते, क्वालिटी सुपिरियर, म्हणजे ते टेस्ट चांगली असते, क्वालिटी पण सेमच असते. पण ज्यावेळेस चायनाचा सीझन असतो इंडियाचा नसतो आणि इंडियाचा असतो त्यावेळेस चायनाचे ग्रेप्स नाही आहे.
तुमचं नाव?
कुणाल पानसरे.